समोर फलंदाज योगेश पारधीच्या योगेश पारधीने एक षटकार ठोकला होता. पहिला चेंडू अप्रतिम फेकला जातोय, गतीमध्ये परिवर्तन केलं गेलं, स्लोवर रित्या चेंडू फेकला जातोय आणि डॉट चेंडू सांगता आपल्याला पाहायला मिळाले. देवा बांगारीलाच कौतुक करावं लागेल, कारण अप्रतिम खेळ दाखवला आजच्या दिवसामध्ये. पूर्णपणे प्रेक्षक वर्गांची मनं जिंकलेत. मात्र इथून चांगली गोलंदाजी करत असताना पहिला चेंडू सुरेख फेकलाय. पुढचा चेंडू गतीमध्ये परिवर्तन, बॅक टू बॅक दुसरा चेंडू योगेश पारधीला मात्र शांत ठेवलाय. कौतुक करावं लागेल, कारण गोलंदाजाचं कौतुक करावं तेवढं कमी असेल, कारण पहिल्या षटकामध्ये तब्बल सतरा धावा आल्यानंतर अंतिम षटकामध्ये सलग दोन चेंडू निर्धाव फेकण्याचा काम केले जात आहे देवा बांगारीच्या माध्यमातून. समोर योगेश पारधीला शांत ठेवलं जात आहे, कारण गतीमध्ये परिवर्तन असणं फार महत्वाचं असतं. गोलंदाजी करत असताना प्रत्येक चेंडूवरती व्हेरिएशन हेच दाखवून देत असताना मैदानामध्ये शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू मात्र ताकदीचा वापर कमी, चेंडू खाली सुक्रिया, कोणत्या प्रकारे चुकी करणार नाही. लागणारा पहिला धक्का बॅटिंग करत असताना गावदेवी मोदर टीमला सतरा या धावसंख्येवरती. अप्रतिम गोलंदाजी देवा बांगारीच्या माध्यमातून अद्यापर्यंत तीन चेंडू फेकी गेलेत, एकही धाव खर्च केली नाही आणि एक सफलता मात्र प्राप्त केले. कमालीची गोलंदाजी मानावी लागेल. मात्र उर्वरित तीन चेंडूचा खेळ बाकी असेल. या तीन चेंडूमध्ये जर का एक चांगला फटका आला तर नक्कीच वीस प्लस जाण्याचा प्रयत्न केला जाईल मोदर टीमच्या माध्यमातून. मात्र पाहावं लागेल या तीन चेंडूमध्ये किती धावा जमा केल्या जातील मैदानामध्ये, कारण योगेश पारधी या फलंदाजाला पूर्णपणे शांत ठेवलं. सलग तीन चेंडू डॉट खेळल्यानंतर मात्र मैदान सोडावं लागला. नवीन फलंदाज वन डाऊन साठी इंडिया नंबर थ्री साठी गजानन पारधीला आपण पाहू शकाल ऑन स्ट्राईक वरती. अद्यापर्यंत अप्रतिम वापसी करून दिले देवा बांगारी या गोलंदाजांना. सलग तीन चेंडू डॉट फेकले, त्यामध्ये एक सफलता प्राप्त केली महत्वपूर्ण. मुख्य फलंदाजाला बाद करण्यात यश आलं योगेश या फलंदाजाला मात्र जास्त वेळ खेळपट्टीवरती थांबता आलं नाही. मात्र अद्यापही पहिल्या पूर्वार्धातील तीन चेंडूचा खेळ बाकी असेल. समोर फलंदाज गजानन पारधीला आपण पाहतोय. हे तीन चेंडू फार निर्णायक राहतील. सतरा धावा धावपुस्तकावरती लागल्या गेल्यात. अतिशय सुंदर वेगवान चेंडू फेकला होता, मात्र पाहावं लागेल आलेला हा चौथा चेंडू डॉट. कमालीची गोलंदाजी, गोलंदाज देवाचं कौतुक करावं तेवढं कमी असेल, कारण पहिल्या षटकामध्ये सतरा धावा आल्यानंतर दुसऱ्या षटकातील अंतिम षटकातील चार चेंडू मात्र डॉट फेकण्यामध्ये यशस्वी ठरला गेलाय. मात्र पाचवा चेंडू फेकला जाईल. समोर गजानन पारधीला आपण पाहतोय. अतिशय सुंदर चेंडू, अपील मध्ये उत्साह, जास्त आणि विश्वासही जास्त. फलंदाजाने मात्र बाद घोषित केलाय. फलंदाजाला मात्र बाद व्हावे लागेल. लागणारा दुसरा धक्का बॅटिंग करत असताना मोदर टीमला आपण पाहू शकाल गजाननच्या स्वरूपात. कमालीची गोलंदाजी, सलग पाच चेंडू डॉट फेकण्यात यश आलंय. मात्र मेडन विकेट षटक हाताळेल का मैदानामध्ये? अद्यापर्यंत पाच चेंडू फेकी केलेत आणि दोन सफलता प्राप्त केल्यात. त्यामध्ये योगेश पारधीला मात्र बाद व्हावं लागलं. त्यानंतर मात्र गजानन पारधीला बाद व्हावं लागला. मात्र अंतिम चेंडू अद्यापर्यंत फेकणं बाकी असेल, कारण रवी भगतला मात्र शांत ठेवलंय. नो स्ट्राईकला आपण पाहू शकाल. ज्या रवी भगतनं एक षटकार ठोकला होता तो रवी भगत मात्र तब्बल पाच चेंडू नो स्ट्राईकला शांत उभं ठेवलाय. मात्र अंतिम चेंडू खेळण्यासाठी मैदानामध्ये दोन मॅचचा सलग सामनावीर किताब घेणारा फलंदाज गौरक्षनाथला ऑन पाहतोय अंतिम चेंडू खेळण्यासाठी. मेडन षटक पाहायला मिळेल का? का पुन्हा एकदा अंतिम चेंडूवरती शेवट गोड केला जाईल? पाहावं लागेल कोणता आकडा दडला असेल या चेंडूवरती. शॉर्ट पिच चेंडू आपण पाहतोय. कमालीची गोलंदाजी, मेडन विकेट गोलंदाजी पाहायला मिळाली देवा बांगारीच्या माध्यमातून. कौतुक करावं तेवढं कमी असेल. टाळ्या झाल्या पाहिजेत गोलंदाज देवा बांगारीसाठी. एकदा कमालीची गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली. पहिल्या षटकामध्ये सतरा धावा आल्यानंतर दुसऱ्या षटकामध्ये दोन गडी बाद करत असताना शून्य धावसंख्या खर्च केली आपण पाहतोय मैदानामध्ये. येणारे बारा चेंडू आणि कंपल्सरी.